काय चाललंय? यात्रा गावात भरली या, पण असलं ऊन लागतंय, असलं ऊन लागतंय की यात्रेला जाऊच वाटा नाही. आणि आमचं ही तर काय सकाळ धरून नुसतं उग माझ्या आई म्हणजे हीच सगळ्यांच्या घरी गाठी घेऊन आलं.
सुकी.
तुला होतंय नाही होतंय म्हणला तर मी आलो जाऊन.
हो हो हो.
हा,
हाय ना हो. कुठं कुठं जेवला? होय, इंस्टाला अपडेट आहे
ती इंस्टाला अपडेट, युट्यूबला नाही मी जास्त.
फक्त
का म्हणून?
काय सगळी म्हणतात व्हिडिओ काढतोय, मग मग प्रत्येकाला वाटणार
हा मग हा काय?
होय आता
काहीच नाही वाटत, तू काढत जाईल.
अहो पण आम्ही तुम्हाला काहीच म्हणलो नाही. होय, तुम्ही तुमच्या
तसं नाही, पण ते काय कायला वाटतं ना, प प- पैशासाठी व्हिडिओ काढतो, मग इंस्टाला काय पैसे येत नाहीत मग तिथं काढतो.
मग कशासाठी काढतो आपण व्हिडिओ?
असं आहे, युट्यूबला पैसे येतात म्हणून काढत नाही.
हा
असं आहे. म्हणणार जातो तिकडे तर बहिणीचं वर फोटो लावतो, व्ह्यूज आणतो, पा व्हिडिओ पळावतो.
होय.
असं पण आहे होय.
नाही बाबा, एवढी बहीण दिलदार आहे का?
हम्म. थोडं
कोण म्हणलं हो तुम्हाला असं?
थोडं म्हणजे वाटतं काय काय कायच्या मनात.
होय, अशी पण म्हणणारी आहे ती होय.
मी पैशाच्या मागं पाहणारा माणूस नाही मित्रांनो. मी केलं का वासवास बाकी हो का काय करते ती व्हिडिओसाठी, त्या पैशासाठी युट्यूबवर. अरे घाण झाली हो, घाण झाली, मला उघडं वाटणार अक्षरशः युट्यूब.
आणि मग कस काय करते?
तसं नाही, पण आपण सांगतोय हो तुम्हाला, पण मी शांत उग नको म्हणलेलं वासवास करायला.
हा हा हम्म
मग आपलं भेटेल तिथं जाईल तिथे ब्लॉगमध्ये दावत होतो.
हम्म
त्याच्यापेक्षा म्हणलं म्हणलं चला इन्स्टाला दावू काय त्याला.
हम्म मग काय?
कुठं तरी दावा.
कारण त्या दिवशी मला बऱ्याच जणांनी लेक्चर दिलं ना, झाडलं ना कमेंटमध्ये मला काय काय नाही
काय दिलं? का? काय झालं?
हम्म
आम्हाला तरी कळून द्या.
असं ते.
हो बरं झालं मग.
काय म्हणली तुला माणसं?
आणि आमच्या काकीचं धुणं धुवायचं चाललंय, आम्हाला जायचंय बारामतीला.
अहो लय सध्या वाईट दिवस.
आणि आमच्या काकीची मशीन पडली बंद.
आणि आज नाही, पंधरा दिवस झालं धुत होती.
आणि मशीन पडली बंद. आणि का मी म्हणलं काकी अहो आता किती वाजले, चला की बारामतीला जायचे. तेव्हा काकी उठून मग थंबाई बाया मला धुणं धुवू दे मग जाऊ, तर बाई धुणं धुवू दे मग जा बारामतीला, मग जाऊ गावात.
तुला तर दूध का पाहिजे
मग ह्या मग काकीचं धुणं होतं.
झालं,
आता आम्ही असं दोघं बसलो इथं आता.
लगेच होत आहे लगेच.
<laughs> होय. आणि पोरं तर काय आमची दोन्ही सकाळ जी गावात गुंगायची ती तपासच नाही.
हम्म.
ठीक आहे ना दादा तुझं?
हम्म.
स्कूटी तिकडच, पोरं तिकडच, कुठे चार्जिंगला लावली का नाही ती माहित नाही. आता आम्ही डायरेक्ट सकाळ घरी जाणार नाही, आमच्या आजच्या दिवस मुक्काम आहे इथं.
हम्म.
आणि सकाळ आणि सकाळ निवांत सकाळ आता उठायचं, आवरायचं, घर गाठायचं काजरला.
आता आम्ही जाणार आहे बारामतीला.
कसं लसूण पॅक करायचं राहिलाय ना गिरा <laughs> पोरं टाकायच्या. वय आता लय दोन दिवस बेल झाला आता बस.
हा, आमच्या रेशमाला ऑर्डर टाका, जेवढ्यांनी माझ्याकडून लसूण घेतलाय तेवढ्या सगळ्यांना सांगते मी.
गावरान लसूण होय, प्युअर.
हा, आता मनीषा ताईकडे नाही मिळणार लसूण, आता रेश्मा ताईकडे मिळेल तुम्हाला.
ओके.
टाका ऑर्डर पटा पटा पटा.
पटापटा पटापटा. सगळ्यांच्या चालल्यात, कुणाच्या टाकायच्या राहिल्यात, कुणाच्या गेल्यात. परत नंतर ना कुणा कुणाचं कुरिअर पण पोचलेलं नाही, काय काय म्हणले पण पोचल. ऑर्डर टाकल्यात, थोडा वेळ जाईल पण. होय काकी?
हा, नाही वेळच लागतो लसूण ते वला
आणि नाही कुरिअरला पण टाकल्यावर थोडा म्हणजे हा
वाळवायचा आणि ते ना ते तर मी लगेच नाही मिळत, चार पाच दिवस जातात.
हम्म कुरिअरला पण त्याच्यामुळे राहिलाय. असू द्या, बारामतीला जायचं तर काढतो आता व्हिडिओ परत. आणि धुणं धुवून होतंय तवर काकींचं सजून धजून रेडी. आणि काकी म्हणल्या रेश्मा लय उन्हात काम करते, तुला पण असलं एक मागव.
<laughs> तिला मागवती मी. मैत्रिणींना हे आहेत ना आउटर, कुणाला पाहिजे नसेल तर मिळते ना.
तर हा हम्म
स्रग म्हणतात ह्याला, स्रग.
हा तर चला, मी पण ही काकींकडूनच घेतले.
ह्याला बटणं पण आहे ते असे.
काकींकडून बरंच काय काय चालवलंय गावून आणि परत ना हे नंतर ना साडी वापरायला चालवल्या दोन तीन.
ही तिला मोठं होतंय.
हम्म हा हा
हे माझं ट्रिपल एक्सेल मध्ये आहे. तिला तुला ना एल साईज लागेल, मग ती मागवून देईन नंतर ना.
हा हो.
कसं आहे सांगा.
तर आता आम्ही चाललेलो आहे बारामतीला. आमचं वाईस थोडं सिक्रेट आहे आणि होय हाय
सिक्रेट घ्यायचंय आमच्या बायला. <laughs> काय घ्यायचंय सांग बरं
आपण घेऊ काहीतरी.
तिला. मैत्रिणींनो आम्ही तुम्हाला पुढे गेल्यावरती कळणच.
हा तर चाललोय आता. हा व्हिडिओ उशिरा येईन बरं का, आता कधी घरी आल्यानंतरच टाकायला हे होणार आहे.
हम्म हा
तर चला आता आम्ही सगळं आवरलंय आणि आम्ही फक्त दीदीची वाट बघतोय.
छान आहे ना असे.
पाहुणे सगळे.
माझ्याकडे ह्या कलरचं पण आहे आणि असं पण आहे.
हम्म हम्म
तुला फक्त थोडस थोडस लहान पाहिजेत.
हो ते लय ढिल्ल होते मग ती डबल बसावं लागेल मला ह्याच्यात.
हम्म हम्म
<laughs> तर आम्ही बघतोय दीदीची वाट, सगळे पाहुणे गेले सगळे, आम्हीच फक्त राहिलोय. आम्ही आम्ही सकाळी जाणार आहे.
तिची नाही तर काय करते ग.
दीदीला फोन लावा. आणि आम्ही सकाळ आता आमच्या गावाला जाणार आहे, पण आज आम्ही काकींच्यात मुक्कामाला आहे.
हा कलर पण छान दिसतोय ना का डिझाईनच पाहिजे कलर?
हा काय नाही, मला असं न बिज बिना डिझाईनचं जरी घेतलं ना तरी काय नाही प्रॉब्लेम.
बर
साधं सिंपल आपलं. कुठं जाता म्हणजे सा कुठं जाता येतं नाही, सकाळचं एकदा घातलं मग संध्याकाळीच काढायचं.
आणि हे मऊ आहे, उन्हाळ्यात पण असं त्रास नाही होणार ह्याचा, पावसाळ्यात रानात ह्याच्यात
हम्म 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 बाहेर काम करताना गुरांना खाया टाकताना. हा बरे. ह्यां ह्यांनी ही मला ना हे तर जामच होणार आमच्या गावची यात्रा.
इथं ट्रॅफिक जॅम झाला.
<laughs> तुमचीच केली ना का माझी?
ही माझ्या ह्याच तुझे तुझ्या ह्याच तुझ्या ह्याच्यावर
बर
घेतलं कानातलं. एवढीशा घालायचं, एवढीशा कानातल्याला सत्तेचाळीस हजार.
घातलं की तुमचं एक तसंच राहिलंय.
टाका पिशवी, मगाशी टाकल्या पिशवी.
उरूस न उरूस झाला, माणसं ना माणसं घरा गेली. मग आम्ही का
गावा पाहुणे रावळे गेली ना.
जाऊ देर आहे दुरुस्त आहे, दोघींनी संगच घेतलं. पुढच्या महिन्यात येतोय झालं.
पुढच्या महिन्यात येऊ का? येऊ येऊ असंच घाला बरं, चला घाला.
हा रेशमाचं
हम्म झालं.
बसतंय
हम्म बसलं. सारखं तीच तीच घालून वेगळं काय तर नको का? काटाच्या साडी बी भारी दिसतं.
आणि हे ना असं ब- फुल मोठं झालंय कानाचं तरी ती हे
काना वगळल्यात कान त्याच्यामुळं हा व्यवस्थित होत नाही तर बाकीचे घेतले की कान उघडून हे जास्तची होत आहे ना.
दिसते का? चला आता तुम्हाला रेशमाचं कानातलं दाखवते. जड हे मस्त केलंय है ना. आज काय विशेष?
वर्धापन दिन आहे आमच्या शॉपचा.
बाई वर्धापन दिनाच्या वर्धावन वर्धापन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
हो तरी मी मी आल्यावर बघितलं मी
आज आहे का?
हो. किती वर्ष झाली?
चला आम्ही आता वर्षभर खरेदी करणार, सारखं येणार.
दहा वर्ष पूर्ण झाली.
किती?
दहा वर्ष पूर्ण झाली अष्टकोळ ज्वेलर्स.
आणि हे किती मस्त डिझाईन केले ती पण दाखवते. फुलांनी किती मस्त रंगवले हो.
छान केलंय,
टिकली विकली लावून मस्त केले ना.
छान वाटलं पण ते मूर्ती मस्त आहे.
चला आता तुम्हाला रेशमाचं कानातलं दाखवते. रेशमा म्हणले काकी माझं कानातलं शेवट दाखवायचं. रवी दादाला बी आणायला पाहिजे होतं.
त्यांना चला म्हणलं पण मला झोपायचे आणि मी मला नकोच आणि मला असंच करायचंय आणि मला तसंच करायचंय, मग म्हणलं बसा घरीच आता.
दाखव इकडं रेशमाचं कानातलं दाखव. आणि तिची ही कष्टाची कमाई आहे मैत्रिणींनो, किती कष्ट करते बघा ती. हो का तिचा हात तिने कधी दाखवलं नसते ना, पण मी दाखवते.
नाही नाही काळ झालं तर
काळं नाही, तुझं कष्ट आहे सगळं. ती पण हात दाखव. धारा काढून काढून गायांच्या दाव हात कसं झालं
<laughs> दारा काढून काढून
हो का, बोटाला कसं झालं.
दोन्हींना पण तसं झालेलं आहे हो का.
आता कानातलं दाखव मस्त पैकी.
हा
आमच्या रेशमाला बरेच दिवस झालं नव्हतं. आता घाल
पाच सहा वर्ष झालं नाही, सात वर्ष झालं नव्हतंच.
घाल की.
आता कसं काढू?
काढायचंय का?
हम्म
हे असं काढ, असं काढ ते ह्याच्यातनं काढ की.
हा हा वरण ना.
हा हा
हा
आणि रेशमाचं कानातलं किती हजाराचं आहे ग? तेहतीस, साडे तेहतीस.
साडे ते
तिला हे नाजूक सूट होतंय, मोठं घ्यायचं होतं पण ती म्हणली काकी रानात वजी ही उचलताना मला.
हम्म आणि ज्ञानेश्वरीला पण ते वरच हे घालताना बरोबर त्याच्यासाठी घेतले.
हां दाखव, दुसरं पण घाला आता. दररोज वापरलं तरी काही टेन्शन नाही आता, आणि कुठं जाता येताना घेतलं घातलं तरी काही टेन्शन नाही. व्यवस्थित घाला, दाखव. हम्म. हां बसले पॅक, केस फक्त.
हम्म बसलं.
हां इकडं दाखव की आधी. अगं लय छान दिसते, ये की इकडं, हात काढ बरं. लय पॅक बसलं काय ग?
नाही पॅकच मीच बसवले.
दाखव,
ओके.
मला फोटो काढून बघ इकडे.
हम्म चला. हा हा.
हां ओके.
आज लय गर्दी कमी काय? होय.
आता आपल्यालाच किती वाजले, किती वाजले
हा साडेआठ. चला, ही आमची एम I D सीचा road, Baramati M I D C. झाड फिड एकच नंबर.
आणि आता आम्ही
आणि संध्याकाळचं कसं वातावरण आहे जबर.
आणि आम्ही संध्याकाळी साडेआठला घरी चाललोय ना.
हो चाललोय घरी आता मस्तपैकी.
हा पप्पांना आणायला.
काय काय केलंय तिथे?
मी नाही सांगू शकत.
चला आम्ही ग
चपातीची कणिक मळले, पापड्या तळल्या, भातवड्या केल्या, वरण केले, भात लावलाय, पिवळा बटाटा केलाय.
कधी ग जेवायचं दिदे? बाया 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 दिदे म्हणून ह्यांचा कार राव.
काय संबंध?
नाही त्यांना खूप आवड आहे स्वयंपाकाची, फक्त भांडी घासत नाहीत.
आमचे पाहुणे थोडेच आहे.
काय मम्मीला बहीण नाही आणि पप्पाला बहीण नाही, आत्या नाही, मावशी नाही.
आणि कोणी चाललं नाही ना ग माझ्या शिवार.
कोण नाही आता मला सख्खी बहीण बी नाही आणि त्यांना सख्खी बहीण नाही.
मग पाहुणे येतात कोण?
कोण यायचं ग दिदे?
एक तर मामी येते, आत्या येते, नाही तर मावशी येते, मामा.
हा
मावशी येत होती, ती मावशी इथं गुजवायला राहायला आली.
कसं बाया कसं चाललंय? अगं इतकं तेल नाहीत वाटायचं,
अगं यात थोडंच होतं.
इतकं तेल भाजीला वाटल्यावर क- कसली चरबी वाढून आपल्याला.
अहो नाही ओले.
आणि मटणाला लई गिऱ्हाईक असतं, पण आम्ही मटण करत नाही. आपलं कोण काय येतं बटाटा तुमचा.
हो ना, काय सांगायचंय इकडं बरंच काय.
आता की ग
अगं कधी जेवायचं यांना?
बाय माझ्या शर्टावरच आली का तू आता ह्याच्यावर?
जेवायचं आता. मम्मी मला लय गरम होते, तुझा ढगळा शर्ट आहे, मला जरा बरं वाटतंय.
आई मम्मी लगेच तुझी कशी इज्जत घालाली बघ.
काय संबंध?
बघ की तू किती ढगळा आहे.
ज्ञानी ज्ञानू झालंय तुझं पण.
अरे मला गरमच तेवढं होतंय.
ज्ञानू कुठे गेली?
अगं ज्ञानू तरी म्हणायन तिला कपडे बसतात तुझे.
चला आता भांडी घासते.
घासताना भांडी पण
हा कपडे बदलती.
काय आणलं हो साहेब तुम्ही जत्रतनं?
फुंगा
हा हा आणि आणि क काय नीट एका जागी व्यवस्थित उभा राहा. हा आणि काय आणलं? आणि ही हातातलं काय आणलं? भिंगरी. आणि काय आणली?
आणि क आणि क
झोक्यात बसला होता का? त्यात उड्या हाणत होता की? मी बघितलं होतं की तुला. मग बसलेलो ना, मी बघितलं होतं की तुला त्या गाडीत फिरत होता ती.
कानातलं
आमची दीदी पण होती ना, उड्या हाणत होती ना.
ते घालून ती जाते.
होती का? काय म्हणली तुला आमची दीदी? काय नाही होय बया, दीदी बोललीच नाही होय तुला आमची? नाही ना बोलली बया. थम तिला खवाळतीच म्हणे का ग वैभवला बोलली नाही या? खवळू का तिला? खवळू ना बर ना.
सर आहेत ते, फक्त वैभव नाही.
<laughs>
अरे मम्मी
हो
आली ना थम, ती लय खवाळती. थम आली आली आता ती लय खवाळती. कसं चाललंय? चला
मी जाताना हीच कानातलं घालून गेलती ना, दीदी म्हणजे हीच गेलती घालून.
मग दुसरं कुठलं लागलं?
नाही दीदी तुझं बरोबर आहे, तुझं काय चुकत नाही. चला काय
तिच्याकडे आहे तसलं एक आणि काय पण.
आहे ना तसलं गायातलं बरं झालं. आणि इकडं कसं चाललंय? अरे अरे अहो आमचं रवी सर कुठं गेलं?
हम्म?
ना ना जागवा जागवा.
नकली नकली आहे.
नकली ना, सोन्याचं नाही ना वाटत
हम्म.
का असते मला तेच कळेना.
ना ना असून द्या.
कुणाला माझं काय नाही, नकलीच आहे माझ्या.
दीदीने तर वळखलं, नानांनी वळखलं, आता काही विषयच नाही. असू द्या, हा व्हिडिओ मी इथं स्टॉप करते आणि तुम्हाला कोणाला काय कळलं असलं तर नक्कीच हसा एकदा. <laughs> आणि बाय सगळ्यांना, गुड नाईट, शुभरात्री. व्हिडिओ छोटा झालाय, आईच्या घरी काय आता जात नाही कारण का खूप उशीर झालेला आहे. हो का, असा अंधार पडलेला आहे, म्हणजे नऊ वाजल्यात आणि सगळे आपापल्या घरी आहेत, फक्त आम्हीच पाहुणे म्हणून इथं राहिलोय गोजबावीत. यात्रा तर सगळी झाली आणि मॅडम आमच्या अशा स्वयंपाक करतात. तर असो, बाय सगळ्यांना, शुभरात्री.